हॅलो, नमस्कार. मी भावना सुरोशे, भावना क्रिएटिव्ह वर्ल्ड या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Shree Swami Samarth. माझं नेवाशामध्ये जे छोटंसं एक बुटीक आहे, लेडीज शॉप आहे, ते तुम्हाला मी आज शेअर करते तुमच्यासोबत. तर या इथं आतमध्ये आल्यानंतर एंटरला हे जे मी लटकवलं आहे ना, हे हे मी ऑनलाईन मागवलेलं हे. आणि इथं नॉर्मली हे असं कपडे वाळवण्यासाठी वगैरे घरी आपण मागवतो, पण मी हे असं सामान वगैरे ठेवण्यासाठी असं म्हणजे कस्टमरला कसं असं राऊंड वगैरे करून सर्कल करून पाहता येतं सगळं, त्यामुळे असं ठेवलेलं आहे. त्यानंतर इथं पाहू शकता तुम्ही क्लिप्सचं वगैरे कलेक्शन आहे भरपूर. परत गळ्यातले हार वगैरे, क्लचर वगैरे खूप काही ठेवलेलं आहे. त्यानंतर इथं मी टिकल्याचे पॉकेट्स वगैरे भरपूर ठेवलेले आहे इथं मागं. आणि तिथून आल्यानंतर हे आपले जे आहे हे मी इव्हिल I हे मी फ्लिपकार्टवरून मागवलेलं होतं. हे बिझनेस जिथे आपण करतो तिथे एक निगेटिव्हिटी असते, येऊ नये किंवा निगेटिव्हिटी पसरू नये म्हणून एक पॉझिटिव्ह व्हाईब्स यावं म्हणून आपण हे इथं लावलेलं आहे. म्हणजे मी कुठेतरी वाचलेलं, ऐकलेलं, त्यामुळे मी मागवलं होतं ते. ही जी माझी मशीन आहे ही तुम्ही पाहू शकता, ही अनमोलची आहे ही मशीन. ही पिको फॉलची मशीन आहे, फॉल ब्लिडिंगची. तर यावर मी फॉल ब्लिडिंग करते, त्याला मी मोटर बसवली आहे. सिम्पल आहे, अनमोलची मशीन आहे, खूप छान आहे. त्यानंतर याला मी मो मोटर पण बसवलेली आहे, त्यामुळे काम कसं पटकन होऊन जातं. त्यानंतर इथं आल्यानंतर ही जी दुसरी मशीन आहे ही स्टिचिंगची मशीन आहे ब्लाऊजची वगैरे, तर ही पण अनमोलचीच मशीन आहे. दोन्ही पण मी अनमोलच्याच मशीन घेतलेल्या आहे. ह्या ही मशीन मला साडे अकरा हजारात बसली होती आणि दीड हजार रुपयाची त्याची मोटर होती. तर यालाही मोटर बसवलेली आहे आणि या मशीनला पण मोटर बसवलेली आहे. तर ही जी मशीन आहे ही मला आठ हजाराला, आठ ते नऊ हजारापर्यंत बसली होती ही. आणि ही जी मशीन आहे ही ही पण मला साडे अकरा हजारापर्यंत बसलेली आणि दीड हजार रुपये त्याची मोटर होती. चला ठीक आहे, आपण पुढे पाहूया. तर ही जी ब्लाऊज आहे हा ब्लाऊज मी काल स्टिच केलेला आहे. तर याची तुम्ही पाहू शकता, याची मी चिकन स्लीव्स शिवलेली आहे आणि बॅकला जरा क्रिएटिव्ह डिझाईन टाकलेली आहे. Because आपल्या चॅनलचं नावच आहे भावना क्रिएटिव्ह वर्ल्ड, तर आपण क्रिएटिव्ह असंच काहीतरी दाखवतो आणि ते समोरच्याला पण द्यायचा प्रयत्न करतो. तर ही मी स्वतः क्रिएट केलेली डिझाईन आहे. यावर जे आहे ना हे काठाचं उरलेल्या कपड्याचं मी पॅच करून लावला. खूप असं सिम्पल दिसू नये म्हणून ब्लाऊज आणि खूप वटवट पण दिसू नये आणि युनिक काहीतरी वाटावं म्हणून मी हे टाकण्याचा प्रयत्न केला एक. आणि हे जे तुम्ही पाहू शकता हे चिडा आहेत क्रिस्टलचे, जे मोती असतात नॉर्मली तुटत नाही ते क्रिस चिडा म्हणतात त्याला, क्रिस्टलच्या चिडा असतात त्या त्या एकदम इझिली मिळून जातील तुम्हाला मार्केटमध्ये. तर मी हा एक काल ब्लाऊज शिवला, हा दोन दिवस आधी शिवलेला आहे. हा पण त्या सेम कस्टमरचा आहे. हा जो वाईन कलरचा ज्यांचा ब्लाऊज आहे त्यांचाच, हा पण त्यांचाच ब्लाऊज आहे हा एक. त्यानंतर हा हा आणि हा हा पण त्यांचे तीनही ब्लाऊज हे त्यांच्या सासूबाईंचे आहेत. तर त्यानंतर इथे काही मी ब्लाऊज वगैरे कट करून ठेवलेले आहेत. आणि ज्यावेळेस लाईट वगैरे जाते ना त्यावेळेस मला जेव्हा वेळ मिळतो त्यावेळेस मी ब्लाऊज वगैरे कट करून ठेवते. आणि हा कटिंगचा टेबल म्हणून पण मी यूज करते, कटिंगचा टेबल म्हणून पण आहे हा. आणि इथं नॉर्मली असं मग थोडंसं सामान ठेवलेलं नाही, तर बाकीचं सामान मी असं इथे कप्प्यामध्ये वगैरे ठेवलेलं असतं खाली, किंवा पेपर कटिंग वगैरेसाठी हा कप्पा केलेला आहे. आणि इथं पैसे वगैरे आपलं म्हणजे काय असं पाकिट वगैरे वॉलेट्स वगैरे ठेवलेलं आहे. त्यानंतर इथं हे लॉक वगैरे असं काही ठेवलेलं आहे, अगरबत्ती वगैरे असं काही. आणि त्यानंतर इथे हा कटिंगचा टेबल आहे. इथं आपलं कॉर्नरमध्ये इथं मी स्वामींसाठी नॉर्मली छोटंसं करून घेतलेले आहे. आणि हा फोटो मी स्पेशली अक्कलकोटवरून आणलेला आहे. जेव्हापासून हा फोटो आला आहे ना माझ्या शॉपमध्ये तेव्हापासून माझ्या शॉपची बरकत जरा जास्त झाली आहे. जरा जास्त नाही, खूपच जास्त म्हटलं तरी चालेल. खूप लकी आहे मी. आणि त्यानंतर इथे नॉर्मल तुम्ही पाहू शकता ब्लाऊज वगैरे असे लावलेले आहे. पाईप्स वगैरे फिट करून घेतला होता मी हा. आता जवळजवळ नेवासामध्ये बुद्रुकमध्ये माझ्या शॉपला दीड वर्ष दोन वर्ष कंप्लीट होतील दसऱ्याला. तर दोन वर्षापासून मी इथं आहे. दोन वर्षापूर्वीच मी हे सगळं करून घेतलं होतं, शॉप टाकली तेव्हा. तेव्हा एवढं काही सामान नव्हतं माझ्या शॉपमध्ये. बट आता बा मार्केटमध्ये मार्केट प्लेसला नाही, पण इथं गाव गाव तळावरच जसं नॉर्मली खूप जास्त सामान नाही विक्रीस जात, कारण गाव आम्हाला जवळ आहे त्यामुळं गावातच जास्त जातात. बट इथे मी नॉर्मली विकण्यासाठी पण आणि काही मला यूज करण्यासाठी पण सामान ठेवलं. तर हा जो वन पीस आहे ना, मी वन पीस पण स्टिच करते. मी ह्याचाच कोर्स पण नगरलाच केलेला. मी तुम्हाला जसं सर्टिफिकेट पण लास्टला दाखवते कुठं क्लास केला मी. तर हे जे फ्लॉवर आहे ना, हे मीच स्वतः क्रिएट केले होते. ज्यावेळेस मी क्लासमध्ये जो वन पीसचा क्लास सेमिनार अटेंड केला होता नगरमध्ये, त्यावेळेस मी हा फ्लॉवर वगैरे मी स्वतः सजेस्ट केलं होतं, त्यांना फार आवडलं होतं. ही याची फुल बलून स्लीव्ज आहे. आणि हा वन पीस मी हा ऑर्गेन्झा साडीचा स्टिच केलेला आहे. बॅकला असा डायमंड नेक आहे आणि इथे साईडला इथं मी चेन दिलेली आहे, तुम्ही हे पाहू शकता. चेन दिलेली आहे आपण इथे इथं साईडला फिटिंगला. त्यानंतर हा दुसरा पण वन पीस, हा काठपदर साडीचाच वन पीस आहे, हा पण साडीचाच आहे बनवलेला आहे, फुल वन पीस आहे हा, तुम्ही पाहू शकता.
तर त्यानंतर इथं वरती सगळे फॉल वगैरे ठेवलेले आहे आणि इथे खाली आपण अस्तर ठेवलेले आहे स्टिच करण्यासाठी पण काही काही गठ्ठे पण आणलेले आहे. आणि इथे काही टॉप्स वगैरे विक्रीस ठेवले होते, बट गावतळावर एवढं काही सामान असं म्हणजे जास्त घेत नाही गाव म्हणजे पलीकडे नेवाशामध्ये मोठे शॉप भरपूर असल्यामुळे इथं अलीकडे इथे एवढं काही जात नाही, बट मी ठेवलं आहे तरी पण. आणि हे जिथून पाहू शकता इथे खाली आहे ना सर्व पीसचं कलेक्शन ठेवलेलं आहे, ब्लाऊज पीस वगैरे घेण्यास नॉर्मली ठेवलेलं आहे. आणि ह्या दोन कप्प्यांमध्ये खालच्या आणि ह्या कप्प्यामध्ये कोणाचे जर ब्लाऊज वगैरे जर स्टिच करायला आले तर मग हे इथं ठेवण्यास असं केलं आहे. थोडंसं जरा दिसत असेल जरा अस्ताव्यस्त, बट अंडरस्टँड. आणि हे जे दिसतंय ना इथे हे सगळ्या कस्टमर्स वगैरे आले तर ते ठेवण्यासाठी ह्या हे जे समोर कलेक्शन दिसतंय हे लेस नॉड जे काही कलर्समध्ये अवेलेबल जे पाहिजे ते विक्रीस पण आहेत आणि मी स्वतः पण यूज करते. पुन्हा इथे मी दोरे पण ठेवलेले आहे. हे दोरे तर माझ्याकडं पाच म्हणजे पाच रुपये विक्रीचे दोरे पण अवेलेबल आहेत. आणि माझ्या तर अजून जो पंधरा रुपये विक्रीचा दोरा आहे ना स्पीच पॉलीचा, तो हा पण मी अवेलेबल ठेवलेला आहे. यामध्ये कितीही नाही म्हटलं तरी एक पाच सहा ब्लाऊज आरामात होऊन जातात. आणि हे प्रत्येक कलर अवेलेबल आहे. असाच अजून एक लाईट शेडचा पण बॉक्स आहे माझ्याकडे, तो पण ठेवलेला आहे मी. आणि इथे पण छोटे दोरे आहेत. त्यानंतर त्यानंतर मी तुम्हाला दाखवते हे लॉस लॉ नॉड लेस, पुन्हा पायपिंग लेस वगैरे हे लेडीजसाठी ते पॅड वगैरे ठेवलेले आहे. त्यानंतर इथे पिना, you pins, आपल्या ब्लॅक पिन्सच्या हेअरसाठी हेअर ॲक्सेसरीजसाठी यूज करतो ते. ह्या साडी पिना नॉर्मली वीसवाल्या पण आणि पाचवाल्या पण दोन्ही प्रकार. पुन्हा हे जे दिसतंय ना हे आपण हे आयब्रोजचा दोरा वगैरे ठेवलेला आहे. त्यानंतर इथं एक मिनिट, तर इथं तुम्ही पाहू शकता हे सगळे लेस नॉड ब्लाऊजसाठी लागणारे सगळं ठेवलेलं आहे. <clears throat> लटकन, लेहंग्याची लटकन, इथं फाउंडेशन वगैरे, ब्युटी प्रोडक्ट्स ठेवले, टिकले, सगळे ऑल साईजच्या टिकल्याचं पॅकेट वगैरे म्हणजे टिकले डबे वगैरे सगळे. आणि बँगल्स थोडं म्हणजे इथं जिथं बाजार म्हणजे इथं जितके चलतील ना गावात तितके साऱ्या वस्तू मी अवेलेबल केल्या आहेत. त्यानंतर इथं हे लिप बाम, निव्याची नाईट क्रीम, <clears throat> Vaseline, फेस वॉश, पुन्हा इथे नेल पेंट्स. वस्तू थोड्या आहेत पण सगळ्या ब्रँडेड आणि चांगल्या आहेत, क्वालिटीच्या वस्तू आहेत सगळ्या. इथं लिपस्टिक, परफ्युम्स, मेहंदीचे कोन, गळ्यातले हार वगैरे, हे इथं टिकलीचे डबे वगैरे, पाकिट सगळे ठेवलेले आहे. इथं साडी पिन वगैरे ठेवले आहेत. हार हार पुन्हा नोजपिन, गॅरंटेड सगळ्या वस्तू आहेत. नथी वगैरे गॅरंटेड, असे कानातले, म्हणजे ऑल सगळं सामान, झुमके, कटलरीमध्ये जितकं चलेल चालेल ना तितकं सगळ्या वस्तू मी अवेलेबल केलेल्या आहे तिथं कटलरीमध्ये. आणि अजूनही भरपूर काही आहे खालच्या कप्प्यामध्ये, बेल्ट, क्लचर, बेल्ट वगैरे सगळं बरंच काही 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 ठेवलेलं आहे. तर सांगा मला तुम्हाला कसं वाटलं माझं शॉप. आणि हे माझं कामाचं ठिकाण आहे. मी <clears throat> तर मी सकाळी काही व्हिडिओ शूट केला होता अर्धा आणि आत्ता राहिले राहिलेला व्हिडिओ आत्ता अर्धा शूट केला. तर कसं वाटलं तुम्हाला आपलं शॉप आणि ही शॉपची टूर कशी वाटली मला नक्की सांगा. तर आत्ता जवळजवळ साडेसात वाजलेले आहे आणि आता शॉप वाढवायचा टाईम झालेला आहे. तर माझं अकरा ते सात असं रुटीन आहे शॉपचं. त्यांना माहीत असेल की नेवासा बुद्रुकमध्ये मारुती मंदिर जे आहे दक्षिणमुखी, त्याच्या एक्झॅक्ट समोर आपली शॉप आहे. तर नॉर्मल गावात चालेल इतकं असं कटलरीचं सामान आपण ठेवलेलं आहे. बट महत्त्वाचं म्हणजे की ब्लाऊजच आपण स्टिच करून देतो. तर कोणालाही जर अर्जंट वगैरे ब्लाऊजची ऑर्डर जर असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि कसं वाटलं तुम्हाला आमची शॉपची टूर नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. नवीन चॅनल आहे, म्हणजे तसं दोन वर्षापूर्वीचं चॅनल आहे, बट मी काही कारणामुळे व्हिडिओ पॉज केले होते आणि आत्ता पुन्हा कंटिन्यू करते. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा. Shree Swami Samarth. शुभरात्री.